नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाच्या वाचकांना सांगायला अतिशय आनंद होतो की आपण राणीपूरच्या नर्सरीमधून खरेदी केलेली झाडं किंवा रोपं घेऊन निघालेलो आहोत भाबरीला. आणि आपण बघू शकताय की इथं नवीनच एक मोबाईल टॉवरसाठी खांब येऊन पडलेले आहेत. अजूनपर्यंत महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये, आपण आता महाराष्ट्राच्या हद्दीत आहे, इथे मोबाईलचा टॉवर उभा राहिलेला नाही, तर मध्य प्रदेश किंवा गुजरातची रेंज इथं येते. आपण बघू शकताय सूर्य मावळतोय आणि या मावळच्या सूर्याच्या मावळत्या सूर्याच्या साक्षीनं ही सगळी रोपं घेऊन आपण भाबरीमधल्या धावडी पाड्याच्या दिशेनं निघालेलो आहोत. ह्या व्हिडिओचा आवाज, मूळ आवाज अतिशय खराब असल्यामुळं मी पुन्हा एकदा रेकॉर्ड करून हा व्हिडिओ आपल्याकडे टाकतोय. आपण समोरचा डोंगर बघताय तो सर्व फोदला मामाचा डोंगर आहे, त्याला निंबालपाडा असं म्हणतात. या निंबालपाड्यामध्ये त्यांची भरपूर जमीन आहे आणि तिथेच आता बांबूचे पिंजरे बनवायचं काम चालू आहे. इथून आपल्याला समोर दिसणारा जो संपूर्ण डोंगर आहे तो या पावरा कुटुंबियांच्या मालकीचा आहे. आपण बघू शकताय इथून एक असा पायी मार्ग आहे की जो आपल्याला फोदला मामांच्या घराकडे घेऊन जातो परिक्रमेमध्ये. परंतु सध्या मात्र हा डांबरी रस्ता झालेला असल्यामुळं बहुतांश परिक्रमावासी हे या डांबरी रस्त्याचा वापर करून भाबरीला किंवा धावडीला पोचायचा प्रयत्न करत असतात. आपण बघू शकता इथं जे काही जंगल शिल्लक आहे ते केवळ फोदला मामा यांच्यामुळं आहे, कारण ते वन खात्याचे वॉचमन म्हणून काम करत होते. त्या काळामध्ये त्यांनी इथले झाडं किंवा वृक्षतोड थांबवली, होऊ दिली नाही असं त्यांनी मला सांगितलं. इथं जी काही झाडं दिसत आहेत ही सगळ्या या खाजगी जमिनी आहेत आणि त्याच्यामध्ये लोकांनी लावलेली किंवा टिकवलेली झाडं आहेत. परंतु डोंगरोत्तरावरती शेती करण्यासाठी मात्र अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात झाडं तोडली जातात आणि त्यामुळे हळूहळू हळूहळू या परिसराचं निर्वनीकरण होत गेलं. आपण बघू शकताय की जिथं झाडं शिल्लक आहेत तो भाग वनक्षेत्रामध्ये येतो आणि जिथं शेती आहे तिथं अजिबात आपल्याला एकही झाड लावलेलं दिसत नाही. आपण आता आदिवासी क्षेत्रात आहे, इथं प्रत्येक गोष्टीची चौकशी केली जाते. बघा हे मामा येऊन चौकशी करतात की नक्की काय चालवलं आहे आणि या सगळ्यांना आता माहिती आहे, या सगळ्यांना आपण ही झाडं देणार आहे. दहा दहा झाडं प्रत्येक घरामध्ये आपण देतो आहोत आणि त्याचं संगोपन करण्यासाठी काही भत्ता देखील त्यांना आपण देणार आहे. आता आपण लवकरच हे वळण पार केल्यावर आपल्या धावडीपाड्याच्या आश्रमामध्ये पोहोचणार आहोत. हा रस्ता नवीन झालेला असल्यामुळं मोठ्या प्रमाणात झाडं तोडली गेली, तर त्याच्याही दुतर्फा आपण मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणार आहोत. त्यासाठी खड्डे घेण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर ही सगळी झाडं वेगवेगळ्या प्रकारची आहेत, सगळे देशी वृक्ष आहेत आणि हे सगळे वृक्ष इथं या रस्त्याच्या दुतर्फा आणि डोंगरांवरती लावण्यात येणार आहेत. त्याचबरोबर आपण बीजगोळे करून फेकतोय, ते बीजगोळेसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी आपण जिथं गरज आहे अशा ठिकाणी टाकतो आहोत. टाकून झाले आहेत, टाकणं चालू आहे. रस्त्याच्या कडेला दुतर्फा जी गटर केलेली आहे त्यातील पाण्याचा वापर या झाडांना मिळण्यासाठी होईल अशा पद्धतीने आपण काम करतोय. हे बघा, आपण तुटलेलं एक झाड बघितलं मोठंच्या मोठं. अशा पद्धतीने इथं झाडं मोठ्या प्रमाणात वादळामुळे तुटतात. हा एक छोटासा ओढा आहे. या ओढ्यामध्ये देखील आपण बीजगोळे टाकलेले आहेत, जेणेकरून त्याच्या पाण्याचा उपयोग त्यांना वाढीसाठी होईल. ही एक अंजनची काठी आपण बघतोय. अशा पद्धतीनं आपण या भाबरी गावातल्या <clears throat> धावडी पाड्यामध्ये पोचतोय. ही पाटी आपण बघू शकता, धावडी एक किलोमीटर अशी पाटी. ही जी डोंगर आहेत हाच सगळा शूलपाणीचा परिसर. इथूनच परिक्रमेचा मार्ग जातो. ज्याला जसा मार्ग सापडेल त्या मार्गाने परिक्रमावासी पुढे जातात. आता हा डांबरी रस्ता झाल्यामुळं बहुतांश परिक्रमावासी या रस्त्याने जातात. वरती जे घर दिसतंय ते <clears throat> फोदला मामा पावरा यांचा मोठा भाऊ रामशा गारद्या पावरा यांचं घर आहे. इथून दोन रस्ते फुटले, एक निंबाळपाड्याला गेला आहे आणि वरचा रस्ता धावडी पाड्याकडे गेला आहे. इथं उत्तम महाराजांच्या आश्रमाची पाटी आपल्याला दिसते. वरती जो डावीकडे डोंगर दिसतो तो खप्परमाळचा डोंगर आहे आणि इथे त्यांनी एक नवीन आश्रम बांधलेला आहे. तर त्या आश्रमाची पाठी आठ किलोमीटर अशी इथं लावलेली आहे. त्यामुळे अर्थातच आठ किलोमीटर जाण्याचा उत्साह कोणामध्ये राहत नाही. इथपर्यंत आल्यावर खूप उंचावरती आपण आलेलो आहोत आणि त्यामुळे बहुतांश परिक्रमावासी हे फोदला मामाच्या घरी राहतात. परंतु हा आश्रम देखील आता नवीन याच गेल्या वर्षीपासून सुरू झालेला आहे. उत्तम महाराज यांनी स्वतः परिक्रमा केली होती, त्यांनी हा आश्रम वनक्षेत्रामध्ये सुरू केलेला आहे. हे रामशा पावरा यांचं घर, त्यांचा मुलगा आपण इथं बघतोय. <clears throat> आणि खाली रस्त्याचं काम चालू आहे बघा. हा रस्ता अजून पूर्ण झालेला नाही, लवकरच तो पूर्ण होईल. रामशा पावरातल्या घरातल्यांना आपण हात करतोय. सगळेजण मिळून शेतामध्ये काम करतायत आणि सगळ्यांना या झाडांची उत्सुकता आहे, त्यामुळे सर्वच जण आपली वाट बघत आहेत. आपण बघू शकता स्वतः रामशा दादा, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलं नातवंड सगळे उभे आहेत. ही त्यांचीच नात आहे. आणि हा आहे रुमाल्या रामशा पावरा, हा देखील आता आपल्यासोबत येईल. नर्मदे हर रुमाल्या दादा. या माणसाचे डोळे घारेत, संपूर्ण गावात हा एकटाच घारे डोळ्याचा मनुष्य आहे. आपण आता धावडीच्या आश्रमामध्ये पोहोचतोय लवकरच. आता आपण बघू शकताय की दोन्ही बाजूला एकही झाड नाही रस्त्याच्या. तर आपण या रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणार आहोत. अक्षरशः पंधरा पंधरा फुटावरती एक झाड आपण लावणार आहोत, ज्याच्यामुळे अखंड सावली या रस्त्यावरती राहील. जेव्हा परिक्रमावासी चालतील किंवा अनवाणी देखील चालत असतील तेव्हा त्यांच्या पायाला चटका लागणार नाही अशी आपण सोय करतोय. हे आपण बांबू बघू शकताय. हे बांबू घेऊनच आपण या झाडांसाठी लागणाऱ्या वृक्ष संरक्षक जाळ्या केल्या. हा जो समोर डोंगर दिसतो याच्यावरती देखील आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे. हा वरचा जो पट्टा आहे तो गणेश फोदल्या पावरा यांच्या ताब्यात आहे. त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात तिथं वृक्ष लागवड करायला परवानगी दिलेली आहे. आता आपण बघू शकाय तर ही जी शेती आहे याच्या आसपास आपण खड्डे घेणार आहोत. आणखीन इथे झाडांची लागवड होणार आहे.
इथे वरती राण्या पावराची शेती आहे, त्याने देखील शेताच्या आसपास झाडं लावायला परवानगी दिलेली आहे. आपण इथल्या प्रत्येक आदिवासींना एका खड्ड्यासाठी आठ रुपये ते दहा रुपये असा दहा रुपये शक्यतो दर देतो आहोत, ज्याच्यामुळे त्यांना देखील श्रमदान करण्याचा थोडासा उत्साह हुरूप वाढेल. ही संपूर्ण जमीन आता आपण जी बघतोय ही फोदल्या गारद्या पावरा यांची आहे. आपण जर बघितलं उजव्या बाजूला आपल्याला खड्डे घेतलेले दिसतील, हे घेऊन झालेले आहेत. आणि हेच ते ठिकाण आहे जिथं मला दिनेश पावरा पहिल्यांदा भेटला होता, ते दुकान. आणि हा तो डोंगर आहे जिथे एक मंदिर प्रस्तावित आहे आणि या डोंगरावरती मोठ्या प्रमाणात आपण वनीकरण करणार आहोत. वरती खप्परमाळचा भव्य असा डोंगर दिसतोय. आता आपली गाडी ही उलटा गिअर घेऊन चाललेली आहे फोदला मामा गारद्या पावरा यांच्या आश्रमामध्ये किंवा घरामध्ये. Single phase solar power motor आपण बघतो इथं. आणि पाण्याची आपण आणलेली टाकी दोन हजार लिटरची श्री राहुल फडके यांच्या मदतीने ती देखील आपण बघतोय. ही सगळी झाडं आहेत ती घेण्यासाठी संपूर्ण पावरा कुटुंबीय मोठ्या उत्सुकतेने इथं जमलेले आहेत. हे बघा, सगळे त्यांचे भाऊबंद इथं जमलेले आहेत. या सर्वांना आपण खणखणीत आवाजामध्ये नर्मदे हर केलेलं आहे. आणि ही झाडं आता आपण उतरून घेणार आहे. हे नानभाई पावरा पुढे येत आहेत, गणेशभाई पावरा आहेत, त्यांची मुलं आहेत. हा सुरेश पावरा येतोय, ही लावी आहे, हा सत्तरसिंग पावरा, हा रुमालेभाई पावरा, हा कमलेशभाई पावरा. आणि हे आहेत आपले सर्वांचे लाडके महात्मा फोदल्या गारद्या पावरा. त्यांचा सगळ्यात धाकटा मुलगा डेमा सिंग आता येतोय. लावी सगळ्यांना पिण्यासाठी पाणी घेऊन येते. आपण बघू शकता संस्कार, घरी आलेल्या माणसाला सर्वप्रथम पाणी.